शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, दोन हजार सत्याऐंशी करा पीटी. एक रुपये.
सत्तावीस कर.
एकोणीस सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकवीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, छत्तीस, चाळीस, बेचाळ, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पचास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, चौसष्ट, पाच, सहासष्ट, चौसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकवीस सत्तर रुपये पिटी.
एकोणतीस कर. एकतीस कर. तीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, एकोणसाठ, त्रेसष्ट, बासष्ट, सदुसष्ट, एकोणसत्तर. एकवीस सत्तर.
दोन हजार पन्नास.
एकवीसशे कर रे.
एकवीस सौ, एकवीसशे एक रुपये, दोन, तीन, एकवीस चार पाच, एकवीस सहा सात, एकवीस आठ नऊ, एकवीस दस ग्यारा, एकवीस बारा तेरा, एकवीस तेरा,
दोन, चार, सहा, आठ, दस, बारा, गोकुळ. अरे सोड रे तू माल. फिर चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस,
चौदा, पंधरा, एकवीस सोळा सतरा, एकवीस अठरा उन्नीस, एकवीस वीस एकवीस, एकवीस बावीस तेवीस, चोवीस पंचवीस, सव्वीस सत्तावीस, एकवीस अठ्ठावीस एकोणतीस, एकवीस तीस एकतीस, एक बत्तीस तेहतीस, चौतीस पस्तीस, छत्तीस सदोतीस, अडतीस एकोणचाळीस, एकोणचाळीस एक्केचाळ, बेचाळ त्रेचाळ, चौवेचाळ पंचेचाळ, सेहेचाळीस सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, एकवीस पन्नास एकावन्न, बावन्न त्रेपन्न, चोपन्न पंचावन्न, छप्पन सत्तावन्न, एकवीस अठ्ठावन्न एकोणसाठ, एकवीस साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट त्रेसष्ट, चौसष्ट बासष्ट, सदुसष्ट, एकवीस सदुसष्ट, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी,
बे, चौरे, छे, छे, सहा, दहा, चौपन्न, छ, सहा, सहा, बासष्ट, चौसष्ट, सहासष्ट, ऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी. घे रे गोकुळ.
दोनशे, नको एक रुपया,
नेऊन टाक.
दोन हजार अठ्ठ्याऐंशी रुपये पीटी.
दोन.
दोन हजार पन्नास, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, एकवीसशे एक, दोन, तीन, च- दस, वीस आले, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, एकवीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, एकवीसशे चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचाळीस, शेहेचाळीस, त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस,
एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस. ए गोकुळ, घे रे एकदा.
एकवीसशे अठ्ठेचाळ
देऊन टाक.
एकवीसशे अठ्ठेचाळ पीटी तीन चार पाच पच्चीस छब्बीस हा पन्नास एकवीस पन्नास
चार, सहा, छब्बीस, पन्नास, एकावन्न, त्रेपन्न,
बावन्न चोपन्न छप्पन साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एकवीस पंच्याहत्तर केटी बारा पंधरा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एकवीस चाळीस झाले.
साठ, सहासष्ट, पंधरा, एकतीस,
एकवीसशे चाळीस पेटी पचास दोनशे पन्नास
एकावन्न,
एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद दोन हजार रुपये दोन हजार एक दो
त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, एकोण. मला आपलं माला खाली करताना मला मला फोन कर घ्या. आपले माला आपले माला खाली करताना ना
दोन हजार दोन हजार
दोन हजार झाले. एक कर.
दोन हजार एक दोन
तीन,
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस
पाच, ग्यारा, किती झाले?
दोन हजार एकवीस केटे
पूर्ण नाही होणार.
एकवीसशे रुपये एक दो एकवीसशे
एक,
एकवीसशे एक दोन तीन चार पाच सहा सात दहा रुपये ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा वीस रुपये वीस एकवीस बावीस तेवीस पंचवीस सव्वीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस पस्तीस छत्तीस सदोतीस
तीन. कोण आहे शेतकरी? कोण आहे?
एकवीस एकवीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस
गोकुळ. सत्तर चाळीस, बेचाळ, चौवेचाळ, बेचाळ, अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळ, बावन्न, चोपन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, चौसष्ट, सहासष्ट.
एक्केचाळ त्रेचाळ पंचेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास एकवीस पन्नास एकावन्न एकवीस बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साडे एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट
घेरे गोकुळ.
बोला.
दोन तास
एकवीसशे सदुसष्ट रुपये पीटी.
फारच साठवा.
एकवीस पंचवीस सत्तावीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस
सव्वीस सव्वीस पस्तीस चाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचवीस सेहेचाळीस छत्तीस अठ्ठेचाळीस एकोणपचास एका बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न
एकवीस पंचावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट एकवीसशे सदुसष्ट केटी बावीस पन्नास भाव कडे बावीस पन्नास एकवीस पन्नास रुपये काय भाव बावीस हजार रुपये ऑलरेडी जाईल.
एकवीसशे पन्नासची ते बी तू म्हणतो म्हणून.
एकवीसशे एक पंचवीस सव्वीस तीस एकतीस चाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पचास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न हा?
एक पच्चीस दहा सहा सात पासष्ट
साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकोणीसशे सत्तर झाले त्यांचे.